श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्या घरामध्ये बरकत यावी, आपल्या घरामध्ये पैसा कमी पडू नये, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य नांदावं यासाठी काही ठराविक दिवशी आपल्याला तुळशी मातेला दोन वस्तू अर्पण करायच्या आहेत. या वस्तू कोणत्या, त्या कशा प्रकारे अर्पण करायच्या, तसेच तुळशी मातेजवळ एक आपल्याला खास दिवासुद्धा या दिवशी लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेव्हा आपण या दोन वस्तू तुळशी मातेला मनोभावे अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला आपल्या घरामध्ये कशाचीही कमी राहत नाही. घर जे आहे तर ते धनधान्याने भरते, घरामध्ये पैसा जो आहे तर तो सुद्धा टिकतो, म्हणजे माता लक्ष्मी जी आहे तर ती स्थिर होत असते. आता आपण व्हिडिओला सुरुवात करणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक हिंदू जी व्यक्ती आहे तर त्याच्या दारामध्ये तुळस जी आहे तर ती असतेच. ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी पाणी भरते असे म्हटले जाते. परंतु माता लक्ष्मी जी आहे तर ती अतिशय चंचल आहे, ती एका जागी स्थिर नसते आणि म्हणूनच आपल्याकडे आपल्या आर्थिक स्थितीमध्ये चढ उतार जे आहेत तर ते पाहायला मिळतात. म्हणजे कधी आपलं व्यवस्थित चालू असतं तर कधी पैशाची कमतरता आपल्याला भासत असते. तुळस जी आहे तर ती हरिप्रिय आहे, विष्णूंना ती अतिशय प्रिय आहे. पौराणिक मान्यतेनुसार तुळस जी आहे तर ती आपण नैवेद्यावरती ठेवली नाही, म्हणजे तुळशीचं पान आपण नैवेद्यावरती ठेवलं नाही तर विष्णू जे आहेत तर ते नैवेद्यसुद्धा स्वीकारत नाहीत. त्यामुळे एवढे महत्त्व या तुळशीला आहे आणि अशा या तुळशीला आपल्याला काही वस्तू ठराविक दिवशी अर्पण करायच्या आहेत. तसं बघायला गेलं तर तुळशी मातेची आपण दररोज पूजा करत असतो आणि या गोष्टी अर्पण करणं आपल्याला दररोज शक्य होत नाही, म्हणजे आपल्या पाठीमागे कामाची गडबड असते, धावपळ असते. म्हणून काही ठराविक दिवशी जरी आपण या वस्तू अर्पण केल्या तरीसुद्धा लक्ष्मी माता जी आहे तर ती प्रसन्न होते आणि लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जे आपलं धनधान्य आहे, वैभव आहे तर यामध्ये वाढ होत असते. तुम्हाला काय करायचं आहे, आता हे ठराविक दिवस कोणते आहेत तर बघा, जसं की पौर्णिमा असेल, एकादशीची तिथी असेल किंवा संकष्टी चतुर्थी असेल किंवा अजून काही शुभ तिथी आपण ज्याला म्हणतो, जसं की गुढीपाडवा असतो, अक्षय तृतीया, दिवाळीचे जे शुभ दिवस आहेत, तर हे जे दिवस आहेत, तशाच प्रत्येक महिन्याची पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, तर असे जे काही दिवस आहेत तर या दिवशी तुम्ही या वस्तू अर्पण करू शकता. किंवा आठवड्याचा जो गुरुवार येतो तर प्रत्येक गुरुवारी तुम्ही ह्या वस्तू अर्पण केल्या तरी चालतील. तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला या वस्तू अर्पण करा किंवा तुम्ही प्रत्येक एकादशीला या वस्तू अर्पण करा किंवा तुम्ही प्रत्येक गुरुवारी या वस्तू अर्पण करू शकता. आता एकादशीच्या दिवशी आपण जेव्हा या वस्तू अर्पण करणार आहोत तेव्हा एक लक्षात ठेवा, एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला जल अर्पण करायचं नसतं, म्हणजे तुळशीला पाणी घालायचं नसतं, तुळशीला स्पर्श करायचा नाही. ज्या वस्तू आपण अर्पण करायच्या आहेत तर त्या दुरूनच करायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही ह्या एकादशीला करा किंवा प्रत्येक गुरुवारी केल्या तरीसुद्धा चालतील. दररोज आपण ज्या पद्धतीने तुळशीची पूजा करतो त्या पद्धतीने तुम्ही पूजा करायची आहे. आणि ही पूजा करताना आपल्याला आपण पाणी अर्पण केल्यानंतर काय करायचं आहे तर चमचाभर कच्चे दूध तर हे सुद्धा अर्पण करायचे आहे. तसेच चिमूटभर हळद जी आहे तर ती सुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे. मग तुम्ही या गोष्टी प्रत्येक गुरुवारी करू शकता किंवा ठराविक तिथींना जरी केल्या तरी सुद्धा चालतील. तर या दोन वस्तू आहेत ज्या की कच्चे दूध आणि चिमूटभर हळद, तर या मात्र आपल्याला आवर्जून अर्पण करायच्या आहेत. किंवा तुम्ही सेपरेट कच्चे दूध अर्पण न करता तुम्ही जे जल अर्पण करणार आहात तर त्यामध्ये जरी तुम्ही चमचाभर दूध मिक्स केले तरी सुद्धा चालेल. यानंतर आपल्याला तुळशी मातेजवळ आवर्जून या दिवशी एक तुपाचा खास दिवा लावायचा आहे. यामध्ये शक्य असेल तर आपल्याला देशी गाईचेच तूप वापरायचे आहे, परंतु तुम्ही जर म्हशीच्या तुपाचा वापर करणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये फुलवातीचा वापर करायचा आहे आणि या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. एक फूल असलेली लवंग, एक व्यवस्थित असलेली वेलची घ्यायची आहे आणि त्यासोबत एक पिवळी कवडी जी आहे तर ती सुद्धा घ्यायची आहे. या सर्व वस्तू तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. सोळा वेळेला शक्य नसेल तर एक वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि ह्या ज्या सर्व वस्तू आहेत तर त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि दिव्याची सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून पूजा करायची आहे. आणि हा दिवा जेव्हा विझेल तर यानंतर हा दिवा तुम्ही पुन्हा वापरू शकता. तुम्ही जरी दररोजचा जो दिवा तुळशी मातेजवळ लावता तरी तोच दिवा जरी लावला तरीसुद्धा चालेल, नवीन लावला तरीसुद्धा चालेल. आणि दिव्यामध्ये आपण जी लवंग आणि वेलची टाकलेली आहे ती आपल्याला विसर्जित करायची आहे निर्माल्यमध्ये आणि जी पिवळी कवडी आहे तर ती आपल्याला स्वच्छ करून तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता तर त्या ठिकाणी ठेवायची आहे. कवडी जी आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. आपल्या घरामध्ये बरकत यावी तर यासाठी कवड्यांचा सुद्धा वापर केला जातो आणि म्हणूनच आपल्याला हा दिवा लावल्यानंतर दिव्यामध्ये सुद्धा एक पिवळी कवडी जी आहे तर ती टाकायची आहे. तर अशा प्रकारे काही ठराविक दिवशी आपण एक खास दिवा तुळशी मातेजवळ लावू शकतो आणि आपल्याला चमच्याभर कच्चे दूध आणि चिमूटभर हळद जी आहे तर ती सुद्धा तुळशी मातेला अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही आर्थिक प्रॉब्लेम चालू असतील तर ते प्रॉब्लेम जे आहेत तर ते कमी व्हायला मदत होत असते. तसेच माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होत असते. तसेच तुळशीच्या बाबतीत काही चुकासुद्धा आपण करू नयेत, जसं की एकादशीला रविवारी तुळशीला पाणी घालू नये, तुळशीपत्र तोडू नये. त्याप्रमाणेच तुळशीची पाने असतील तर ती नखाने किंवा चाकूने कधीही तोडू नयेत, ती व्यवस्थित तोडावीत. तुळशीला आपण जेव्हा जलर्पण करतो तेव्हा एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी, महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी. तर हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तुळशीला आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ह्या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा जो मंत्र आहे तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि तुळशीजवळ नेहमी आपल्याला स्वच्छता ठेवायची आहे, कोणतीही घाण नसावी.